चतुर्थी आणि अगदी 10 दिवसाच्या प्रवासानंतर आज गणपती बाप्पा आपल्याला निरोप देत आहेत आणि गणपती बाप्पाला आपण निरोप देत आहोत. तर पुन्हा एकदा वर्षभर वाट पाहायची आहे ती गणपती बाप्पाची. आणि गणपती बाप्पा जे 10 दिवस असतात गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्थीपर्यंत, काही ठिकाणी 1.5 दिवसाचा गणपती असतो, काही ठिकाणी 5 दिवसाचा गणपती असतो, काही ठिकाणी 7 दिवसाचा गणपती असतो, तर काही ठिकाणी अनंत चतुर्थीपर्यंत गणपती विराजमान असतात. अनेक गावोगावी एक गावगी एक गणपती ही सुद्धा प्रथा खूप छान आहे. आणि त्या गावामध्ये जर पाहायचं म्हटलं तर गणपती बाप्पा ज्या दिवसापासून विराजमान होतात त्या दिवसापासून त्या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यानंतर पूजा अर्चा, काही भारुडं, काही ठिकाणी सप्ते असतात, कीर्तन, भजन, या सगळ्या गोष्टी या गणपती बाप्पाच्या उत्सवात होतात. आजकाल कोकणातला गणपती जो आहे तर तिकडे 5 दिवसाचा गणपती शक्यतो असतो आणि त्या 5 दिवस धामधूम असते. संपूर्ण चाकरमानी हे मुंबईमधून डायरेक्ट जातात ते याला कोकणात आणि गणपतीला 5 दिवस अगदी कितीही अर्जंट काम असो, काहीही असो, तर गणपती बाप्पाला नक्कीच ते भक्ती करतात. भजन, कीर्तन, प्रवचन, ज्या गोष्टी त्यांना जेवढ्या करता येतील तेवढ्या गणपतीची सेवा ते करत असतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपती हा उत्सव साजरा केला जातो आणि गणपती उत्सवामध्ये नक्कीच पाहायचं जर म्हटलं तर गणपती बाप्पा शंकर आणि पार्वतीचे पुत्र, गौरी विनायका, अष्टविनायकापैकी 8 गणपती जे आहेत त्या 8 गणपतींचं जिथे जिथे प्रेक्षकांना किंवा भक्तांना जशी जशी संधी भेटेल तिथे दर्शनाला ते जात असतात. अष्टविनायक दर्शन हा एक महाराष्ट्रामधील चांगला उपक्रम आहे, ज्याच्यातले अष्टविनायकाची नावं सिद्धटेक आहे, तर मोरेश्वर मोरगावचा, थेऊरचा गणपती, पालीचा गणपती, महडचा गणपती, ओझरचा गणपती, त्याच्यानंतर जे आहे लेण्याद्रीचा <clears throat> Ganpati, असे हे जे गणपती बाप्पा आहेत अष्टविनायक, तर ते अष्टविनायक गणपतीचं दर्शन हे नेहमीच लोक वर्षातून एकदा तरी जायला जसं जेव्हा संधी भेटेल तेव्हा भेट घेत असतात. गणपती बाप्पा हे एक आपल्या आयुष्यातलं एक घटक आहे की जेव्हा कधी आपल्याला कोणती मंगलमय गोष्ट, शुभ कार्य करायचं असतं तेव्हा गणपती बाप्पाचं पूजन केल्याशिवाय कोणतीही गोष्ट कोणी करत नाही. ते नोकरी असो किंवा व्यवसाय असो, अशा अनेक ज्या घटना आहेत तर अनेक <clears throat> गोष्टींमध्ये गणपती बाप्पा हा आपल्याला आराध्य दैवत आहे. आणि गणपती बाप्पाची सेवा ज्या <clears throat> ठिकाणी आपण गणपती बसवतो त्याच ठिकाणी आता अनेक चुकीच्या गोष्टी पण घडत आहेत. लोक रात्र रात्र जागण्यासाठी पत्ते खेळत आहेत, जुगार खेळत आहेत. त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि गणपती बाप्पाचं ठिकाणी ह्या अशा गोष्टी जर दिसल्या तर त्या चुकीच्या आहेत. नाहीतर मग काही लोक जे आहेत गणपती बाप्पाच्या तिथे लोक गणपती मिरवणुकीलाच मद्यपान करतात आणि त्या डीजेच्या तालावरती नाचत गणपती बाप्पाचं उच्चार करतात, जे कुठेतरी चुकीचं आहे. आपण गणपती बाप्पाचं विराजमान गणपती स्थापना आपल्या घरामध्ये करत असतो आणि गणपती बाप्पाची स्थापना केल्यानंतर जर अशा काही गोष्टी जर घडत असतील तर त्या चुकीच्या आहेत. गणपती बाप्पा आज 10 दिवसानंतर आज गणपती बाप्पाला बुडवलं जाणार आणि गणपतीचा निरोप आपण नक्कीच यावर्षी अगदी प्रत्येकाला आनंद झाला असेल. गणपती बाप्पाचं जे 10 दिवस आहेत ते अतिशय सुखमय आनंदमय वातावरणात गणपती बाप्पा आपल्या घरी येतात आणि आपणही मनोभावे त्यांची सेवा करतो. घरोघरी त्यांची पूजा केली जाते. हार, फुलं, माळा, गणपतीचा प्रसाद याच्यामध्ये कसे दिवस निघून जातात त्याविषयी तर आपल्याला बोलायला नको. गणपती बाप्पाची जी मिरवणूक असते ती मिरवणूकही अगदी यावर्षी खूप रिस्ट्रिक्शन महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिले की या टायमालाच गणपती बुडला पाहिजे, या गणपतीलाच इथे डीजे वाजवायचं नाही, इथे हे करायचं नाही. या पाचव्या दिवसाच्या गणपतीच्या त्या दिवशी जाम पोलिसांचे रिस्ट्रिक्शन होते, परंतु त्यालाही हे करून आपण आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं असतं. ज्या ठिकाणी 5 दिवसाचा गणपती आहे ते त्या ठिकाणी खूप कमी वेळ भेटतो गणपती बाप्पाच्या सेवेसाठी. तर गणपती बाप्पाचं जे विसर्जन आहे ते आज मुंबईमध्ये म्हणा किंवा पुण्यामध्ये म्हणा, पुण्यामध्ये तर आता अगदी 20 ते 25 वर्षापूर्वी पुण्याचे गणपती पाहायला महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून लोक यायचे. पुण्याच्या रस्त्यावरती जे गणपती आहेत एक असे रांगेत गणपती पाहत पाहत पूर्ण रात्र गणपती पाहायचे. गणपती रात्रीचं पाहायला तिथे त्या गणपतीचे लाइटिंग, तिथले ते देखावे जे आहेत ना ते पाहण्यासाठी लोकांना खूप म्हणजे आनंद यायचा. गणपतीच्या सेवा करायला पाहिजे. गणपती पाहणे किंवा गणपतीचं दर्शन घेणे हीच खरी भक्ती आणि त्या गणपती बाप्पाला पाहण्यासाठी लोक एवढ्या लांबून येतात. आता हा गणपती उत्सव जो सुरू केलाय तो लोकमान्य टिळकांनी याचसाठी केला की या गणपती बाप्पाच्या निमित्ताने तरी लोक एकत्र येतील, आपल्या विचारांची देवाणघेवाण करतील. ही गोष्ट गणपती बसवायच्या किंवा गणपती स्थापना करण्याच्या मागचा हा हेतू होता, गणपती उत्सवाचा हा हेतू होता. तर तेव्हापासून तर आज 2024 पर्यंत हा उत्सव अगदी याची व्याप्ती वाढत वाढत चाललेली आहे आणि आजही कोकणामध्ये नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घरोघरी गणपती बसवतात. पण आजही अशी काही गावं आहेत की त्यांचं नाव आपण घेऊ शकतो की गणपती एक गाव आणि एक गणपती ही प्रथा अगदी बऱ्याच गावांमध्ये आता प्रचलित परत व्हायला लागली की घरोघरी गणपती न बसवता एकाच गावामध्ये एक गणपती बसवायचा आणि संपूर्ण गावाने तिथे तो उत्सव साजरा करायचा. त्या गणपती बाप्पाची सेवा संपूर्ण गावाने करायची. तिथे महाप्रसादाचं आयोजन होतं, सांस्कृतिक जे कार्यक्रम आहेत त्याचं सुद्धा आयोजन होतं. तिथे कीर्तनाचं सप्ताह भरले जातात. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची जेवढी सेवा करता येईल गावामध्ये. पुन्हा काही खेळ असतात, कबड्डी, खो खो किंवा असे लहान मुलांचे खेळ हे तिथे त्या मंडळाच्या वतीने राबवले जातात. अनेक गणपती मंडळ सुद्धा आता प्रतिष्ठान आहेत, काही गणेश मंडळ आहेत. ती मंडळ आपल्या आपल्या परीनं जेवढं काही लोकांसाठी समाजकार्य करता येईल ते पण त्या वतीनं करतात. काही जण रक्तदान शिबिर पण घेताना आपल्याला पाहायला मिळाले. अनेक ठिकाणी या गोष्टी आता व्हायला लागल्यात. लोकांना जागृती याच्यातून जो सामाजिक संदेश आहे तो पसरवला जातो की आता काही गणपती मंडळ जे आहेत ती रक्तदान शिबिर आयोजित करतात, जेणेकरून या रक्ताचा उपयोग गरजूंना व्हावा आणि त्यांचे प्राण वाचावेत. याच्यातून चांगली हीच गोष्ट आहे की समाज हा समाज प्रबोधन कडे जातो आहे आणि अनेक तरुण मुलं या गोष्टींचा जो आहे तो वापर चांगल्या गोष्टीसाठी करतायत. अनेक गरजू ज्या संस्था आहेत त्या संस्थांना तिथं बोलून त्यांचा मान सन्मान केला जातो, त्यांच्यासाठी मदत कार्य केलं जातं. हाच एक उद्देश आहे की गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये या गोष्टी घडल्या पाहिजे, जेणेकरून समाजाला त्याचा फायदा होईल, ना की या गोष्टी की काही काही ठिकाणी आजही अनेक गोष्टी घडल्या जातात. गणपती बाप्पाची दिवसभर सेवा करायची आणि रात्री त्या गणपतीच्या मंडळाच्या पुढेच पत्ते खेळत बसायचे. तर त्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. या गोष्टी ज्या आहेत आणि त्याच्यामध्ये हजारो रुपये हे आजचे नवीन तरुण हारले जातात. याच्यामध्ये ते फ्रस्ट्रेशनमध्ये येतात, टेन्शनमध्ये येतात आणि वेगळंच काहीतरी करून बसतात. याही गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. जिथे जिथे या गोष्टी दिसतील त्या गोष्टींना त्या गावातील लोकांनी जे आहे त्याला आळा घातला पाहिजे. तर या गोष्टी थांबल्या पाहिजेत कुठेतरी. गणपती बाप्पा आपण कशासाठी आणतो घरामध्ये, तर आपल्या ज्या गोष्टी आहेत वर्षभर आपण ज्या गणपती बाप्पाची वाट पाहतो त्या गणपतीची सेवा करण्याचं हे एक आपल्याला 10 दिवस जे आहे ते आपल्याला एक हे भेटतं, संधी भेटते आणि त्या सेवेचं आपण नक्कीच रूपांतर आपलं सुख, समाधान आणि शांती हे मिळवण्यासाठी नक्कीच होतं त्याचा. कारण आपल्याला नक्की देव म्हणजे काय, देव म्हणजे एक आपल्या शरीरातील पॉझिटिव्ह एनर्जी. ज्या दिवशी गणपती बाप्पा येतात त्या दिवशी आपल्या विचारामध्ये आपले जे वाईट विचार असतील त्याची होळी होऊन चांगले विचार आपल्याकडे यायला लागतात. आपल्या मनामध्ये चांगले विचार की आपण हे करू ते करू. गणपती बाप्पाच्या आरत्या म्हटल्या जातात घरोघरी, गणपती बाप्पाचं गणपती आतुर्शी झालं, गणपती स्तोत्र झालं, ते सगळ्या गोष्टी ज्या केल्या जातात. त्याच्यानंतर गरजूंना अनेक गोष्टी पुरवल्या जातात. महाप्रसादाचं आयोजन ठिकठिकाणी होतं. ग्रामीण भागामध्ये तर अक्षरशः गणपती उत्सव हा पाहण्यासारखा असतो मित्रांनो. ग्रामीण भागामध्ये आजही एक गाव एक गणपती ही प्रथा जर ज्या गावात असेल त्या गावामध्ये बघा दररोज सकाळ आणि संध्याकाळ महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. त्यातून काय होतं की अख्खा जो गाव आहे तो एकत्र येतो आणि अख्खा गाव एकत्र आल्यामुळे विचारांची देवाणघेवाण होते, एकमेकांना माणसं भेटतात आणि ज्या गोष्टी दिवसभर कामामध्ये, समजा आता शेतकरी वर्ग आहे, दिवसभर काम करून थकलेला असतो, परंतु संध्याकाळच्या वेळी एकत्र आल्यानंतर त्यांच्यातील हा गणपती बाप्पाच्या उत्सवाच्या निमित्ताने जो थकवा असतो तो निघून जातो आणि कुठेतरी पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यामध्ये क्रिएट होते आणि पुन्हा एकदा नव्याने उभारी घ्यायला त्यांना ही संधी मिळते. गणपती बाप्पाची सेवा केली आणि त्याच्यातून काहीतरी आपल्या इच्छा पूर्ण होतील हीच एका सामान्य माणसाची अपेक्षा असते की मी देवबाप्पाच्या पाया पडलो तर देवबाप्पाच्या पाया पडताना काहीतरी आपण मागत असतो आणि ती गोष्ट जर आपल्याला पूर्ण झाली तर ती बाप्पाने पूर्ण केली असाही आपला मानस असतो किंवा समजूत असते. तर ही गोष्ट तुम्ही तुमचीच करत असता, बाप्पाचा फक्त आशीर्वाद आपण घ्यायचा असतो. देव कोणाचंही वाईट करत नाही, कधीच वाईट करत नाही. जर तुम्ही दर्शन घ्या अथवा नका घेऊ, तुम्ही देवाला जा अथवा नका जाऊ, पण देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. देव आहे हे मानणारे लोक जे आहेत ते श्रद्धाळू, आणि जे लोक देव मानत नाही त्या लोकांच्या विषयी जर बोलायचं झालं तर त्यांचंही कधी देव वाईट करत नाही. देव कोणाचंच वाईट करत नाही. शेवटी आपला आपल्या मनाचा विचार असतो. तुमच्या मनात जर श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्हाला देव ही गोष्ट समजते. ज्यांच्या मनातच अंधश्रद्धा वगैरे या गोष्टींचं हे आहे तर त्याला देव पण काही करू शकत नाही. देव कधीच अंधश्रद्धा या गोष्टींवरती आपण ॲक्च्युली मानवरूपी आहे या गोष्टी, अंधश्रद्धावरती अजिबात कधी विश्वास ठेवायचा नाही. हे बाबा अनुभूती भूती हे काय ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती कधीच नाही. तुम्हाला देव म्हणजे काय हे जर कळायचं असेल तर भक्ती मार्ग आणि संत यांचे जे विचार आहेत ते ऐका. ते कधीच अशा लिंब नारळाचा विषय ते कधी सांगत नाहीत. आपण देवाला नारळ का बोलतो की पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आपल्यामध्ये आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये जे संकट येतात, आपल्या ज्या इच्छा पूर्ण होत नाही, विघ्न जी येत असतात, अडचणी ज्या येत असतात, त्याला लढण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये तयार होतं. बाकी काय दुसरं काय, आपण आयुष्यामध्ये देवाला सुद्धा संकट आले हो. कोणता देव आहे असा आपण जर रामायण वाचलं तर 14 वर्ष वनवास देवाला आला. श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये सुद्धा जन्मताच त्याला मारण्याचं आपल्या मामाकडून हे करण्यात आलं. तर ह्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. किती नाही नाही ते आरोप श्रीकृष्णावरती तिथल्या गोपिकांनी केले, त्यांनी माझं माटच फोडला, त्यांनी माझं दही चोरलं वगैरे वगैरे. हे म्हणजे त्यावेळेस जर त्यांनी जर म्हटलं असतं नाही ही माझ्या आयुष्यातील संकट आहेत, तर हे देव आहेत. ह्या गोष्टी ज्या घडणार आहेत त्या घडणारच असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला कसं पॉझिटिव्ह घ्यायचं हा विषय आहे. तर प्रत्येकाच्या शेवटी मनाचा हा मोठेपणा असतो की देव मानणं न मानणं. आणि आयुष्यामध्ये जर तुम्ही कोणत्याही देवावरती श्रद्धा ठेवा, कोणत्याही देवावरती श्रद्धा ठेवा, फक्त ती श्रद्धा असली पाहिजे. त्याच्यातून नक्कीच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की एखाद्या माणसाला एखादा त्रास आहे तर तो घालवण्यासाठी तो चार लोकांना समजा सांगत असेल, ती लोक ऐकताना तुमचं ऐकून घेतील, पण तीच गोष्ट दुसऱ्याला हसून सांगतील. म्हणजे त्यांना तुमची जी गोष्ट आहे त्याच्याबद्दल आत्मीयता अजिबात नाहीये. म्हणजे जवळजवळ 99% काय असतं, तुमचं अडचण ऐकून घेतील, तुमचे प्रश्न सोडवण्याऐवजी ते दुसऱ्याला हसून सांगतील, म्हणजे तुमचं हसू करतील. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रश्नांवरती उत्तरं शोधायचा प्रयत्न करा. तुम्हाला एखाद्या वेळेस खूप नैराश्य आलं असेल, तुम्हाला खूप फ्रस्ट्रेशन आले, तुम्हाला कोणत्या गोष्टीचं टेन्शन आले, तुम्ही देवाच्या मंदिरात जा, 10 मिनिटं तिथं डोळे झाकून तुमचं आत्मचिंतन करा का देवा मी माझ्या या प्रश्नावरती मी काय करू शकतो आणि याच्यावरती मलाच तोडगा काढायचा, दुसरं कोणीही याच्यावरती तोडगा काढू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला लढायचे जे बळ आहे, तुमच्या विचारांमध्ये जी निगेटिव्ह एनर्जी शिरलेली आहे त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी तयार करण्यासाठी नक्कीच तुम्हाला तुमचंच मन 100% साथ देईल. अशा या गोष्टी आहेत. शेवटी मनाचा खेळ आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी गोष्ट किती अवघड असू दे, ती करायचं जर आलं ना मनामध्ये, तर तुम्ही ती गोष्ट 100% करू शकता. भले त्याच्यामध्ये तुम्हाला कोणाचा तरी सपोर्ट हवा असेल किंवा कोणाचं मार्गदर्शन हवं असेल तर ते घेण्याचं 100% तिथे प्रयत्न करा आणि तुम्ही ते प्रश्नावरती उत्तरं शोधा, तर ते शक्य आहे. मित्रांनो, आयुष्य हे असंच आहे खरं तर. त्याच्यामध्ये आपल्याला हे गणपती बाप्पाचं आज विसर्जन आहे, तर विषय थोडासा वाढत गेला आणि आज गणपती बाप्पाच्या विसर्जनाविषयी बोलतोय की प्रत्येक आता आमच्याकडे 5 दिवसाचे गणपती असतात, काही ठिकाणी 7 दिवसाचे असतात, काही ठिकाणी अनंत चतुर्दशीला विसर्जन करतात. प्रत्येकाची शेवटी जिथले त्या गावातील ती परंपरा असते की आपण 5 दिवसात ज्याच्या त्याच्या मनावरती असतं. इथे कुणालाही प्रेशर नाही आहे का ह्याच दिवसाचा तुमचा. शेवटी तुम्हाला वाटते मला 10 दिवस सेवा करायची तर तुम्ही अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पाचं विराजमान किंवा स्थापना तुम्ही करू शकता. ज्याच्या त्याच्या शेवटी याचा भाग आहे तो. आणि गणपती बाप्पाची सेवा करताना कोणत्याही गोष्टीची कसर करू नका. ज्या गोष्टी आपण जर एखादी गोष्ट आपण आपल्या गणपती बाप्पा आपल्या देव्हाऱ्यामध्ये असतो, गणपती बाप्पाची प्रतिमा म्हणा किंवा गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती म्हणा, नवे नवे तर आपल्या गाडीमध्ये सुद्धा गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती का होईना असते. म्हणजे एवढे तुम्ही गणपती बाप्पाला मानत असता, परंतु काही लोक जे आहेत ते देवाला मानत नाहीत. तर आपण त्यांच्या नादी लागून त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपण आपल्या देवासाठी आपण काय करू शकतो. देव म्हणजे काय, तर ही गोष्ट तुम्ही तुमच्या मनाला विचारा का ज्या देवाने आपल्या ज्या शरीरात आहे तो प्राण आहे, तो दिलेला आहे. आत्तापर्यंत जगामध्ये सगळं याच्यावरती उपचार आहेत किंवा सगळ्या गोष्टी मशीन आहेत बनवायला, साधनं बनवायच्या मशीन्स आहेत, परंतु एक विचार केला की आपल्या या संपूर्ण पृथ्वीतलावरती रक्त बनवायचा कारखाना अजून कोणीच कोणता शास्त्रज्ञ बनवू शकला नाही किंवा कोणी हे करू शकलं नाही. तर ते जे रक्त बनवायची प्रक्रिया आहे अन्नापासून, तर ती सगळ्या सजीवांमध्ये आहे, तर ती कुठंतरी काहीतरी असेल ना हो.
काही लोक आताही म्हणतात का ते नैसर्गिक आहे, ते नॅचरल आहे, पण ह्या गोष्टी श्रद्धेच्या आहेत. अंधश्रद्धा कुठेही आपण यामध्ये हे करत नाही आहेत. अंधश्रद्धा म्हणजे काय, का एखाद्या गोष्टीचं विनाकारण, म्हणजे एखाद्या बाबाने अंगारा दिला आणि तो लावून तुम्ही नीट झालात, या गोष्टीला अंधश्रद्धा असं म्हणतात. पण तुम्ही तुमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा क्रिएट करता ना, एखादा उदाहरण सांगतो, काही लोकांना खूप गंभीर आजार होतात आणि ते गंभीर आजार जर तुम्ही तिथे ते लोक जर खचली, मनाचा समतोल त्यांनी ढासळून दिला तर ते कधीच नीट होत नाहीत. पण एखाद्या माणसाला किती गंभीर आजार होऊ द्या, तर त्याच्या मनाची तयारी असेल ना, जिद्द असेल ना, तर तो मरणाच्या दारातून परत येताना आपण बरीचशी अशी उदाहरणं पाहिली आहेत. आता काही लोक म्हणतात की जर देव असता तर हे दवाखाने डॉक्टर कशाला झाले असते. तुम्ही जेव्हा दवाखान्याची एंट्री करता तेव्हा त्या दवाखान्यात तुम्हाला कोणत्या तरी देवाचा फोटो भेटतो, गणपती बाप्पाची मूर्ती का होईना भेटते किंवा प्रतिमा का होईना भेटते. म्हणजे जो डॉक्टर आहे तो सुद्धा देवाचं नाव घेऊनच या गोष्टी करत असतो. तर देव आहे आणि श्रद्धा आहे तिथे नक्कीच त्या माणसाचं जे आहे जे विचार आहेत ते तिथे तो माणूस पॉझिटिव्हली काम करत असतो. आणि त्या पॉझिटिव्हिटीचं काय होतं की त्याच्या मनामध्ये सतत आपण बरोबर आहोत, आपण जे करतोय ते बरोबर आहे आणि चांगले विचार त्याच्या मनात रुजत असतात. संतांची वाङ्मय वाचा. पंढरपूरच्या वारीला लोक का जातात? हा, तर काहीतरी आहे ना म्हणूनच जातात ना, बरोबर ना? का त्यांना त्याच्यापासून नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आणि पुढचं एक वर्ष ते 100% त्या गोष्टीपासून काहीतरी शिकतात आणि नवीन ऊर्जा घेऊन काम करत असतात. तर आज गणपती बाप्पा आपल्यातून पुढच्या वर्षीसाठी निघून जात आहेत. त्यांना गणपती बाप्पाला आज आपण निरोप देत आहेत. मुंबईचा लालबागचा गणपती असो, अशा पुण्याचे गणपती असो, आज सगळे जे मोठी मंडळ आहेत त्यांचे गणपतीचे विसर्जन आज होत आहे. प्रत्येकाच्या ज्या डोळ्यात आहे ते पाणी 100% येत असतं आणि या गोष्टी खूप आपल्याला मनाला भाव देऊन जातात किंवा आपल्या आयुष्यामध्ये 100% याचा फायदाच होत असतो. भक्ती मार्गाने आपण जर या गोष्टी करत राहिलो, भक्ती म्हणजे काय की आपल्या देवाचं नामस्मरण दररोज करणे, गणपतीचं बाप्पाचं एक श्लोक जरी म्हटला किंवा चालता चालता आपण गणपती बाप्पाचं सहज नाव घेऊन जातो, या गोष्टी कुठेतरी आपल्याला पॉझिटिव्ह विटीकडे घेऊन जातात. तुम्हाला ठेच जर लागली तर तुम्ही आई ग म्हणता. हा, एखादी गोष्ट तुम्हाला पाहिजे असेल ती नाही भेटली तर देवाकडे तुम्ही मागता की देवा मला माझं एवढं काम होऊ दे, ही गोष्ट मला मिळू दे, आणि ती योगायोगाने ती गोष्ट जरी भेटली तरी आपण देवाचे आभार मानतो. तर यालाच म्हणतात पॉझिटिव्हिटी, यालाच म्हणतात का जे गोष्टी घडतात त्या आपल्या कलेकलेनं घडतात. तर दुसरं काय, देव म्हणजे काय की आपल्या विचारांना देवाची साथ म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे आपल्याकडे असं आपण म्हणतो की मी देवाच्या चरणी लीन जरी झालो ना तर त्यावेळेस माझ्या अंगामध्ये एक नवी ऊर्जा संचारते आणि ते पुढची जी कामं आहेत, पुढची संकट आहेत त्यांना पेलण्याचं सामर्थ्य माझ्या शरीरामध्ये येतं. यालाच हाच विचार म्हणजे देव आहे. तर नक्कीच आज गणपती बाप्पा आपल्यातून पुढच्या वर्षीसाठी चाललेले आहेत. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी पण येतील. तर एक वर्ष आपल्याला ती ऊर्जा घेऊन जगायचं आहे. गणपती बाप्पा हा एक आगळं वेगळं आपल्यामध्ये रूप आहे की जे आयुष्यभर आपल्याला ऊर्जा देणार आहे. गणपती बाप्पा ज्या दिवसापर्यंत आपल्या घरात असतात त्यावेळेस वेगळंच वातावरण असतं, मंगलमय वातावरण असतं. आरती, धूप, अगरबत्ती याचा सगळा सुवास आपल्या घरामध्ये असतो. आपण मोदक बनवतो, लाडू गणपती बाप्पाला प्रसाद बनवतो, ह्या खिरापत बनवतो, जे काही गोष्टी करता येतील, मोदक, उकडीचे मोदक आहेत, आता तर बाजारात पण मोदक आलेले आहेत. या गोष्टी सगळ्या गोष्टी आपण गणपतीला जेवढं काही आपल्याला सेवाभावी करता येईल तेवढं आपण करत असतो. तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आपण देवासाठी किती वेळ जो काय करतो ते महत्त्वाचं आहे. तर काही लोकांना वेळही भेटत नाही, पण गणपती बाप्पाचं नाव त्यांच्या सतत तोंडात असतं किंवा कोणत्याही श्रद्धास्थान असणाऱ्या देवाचं नाव त्यांच्या तोंडात असतं. यालाच भक्ती असं म्हणतात. गणित वेळा आपण देवाचं नाव स्मरण करत असतो, नाव घेत असतो, त्याच्यातून काहीतरी मिळावं या हेतू ने कोण काय शक्यतो करत नाही, पण आपल्याला सुखी ठेवावं, यश द्यावं आणि चांगली बुद्धी द्यावी हेच एक मागणं गणपती बाप्पाकडे असतं प्रत्येकाचं. दुसरं काय आहे, आपल्या सर्व फॅमिलीतल्या लोकांना सुखी ठेवावं एवढी प्रांजळ मागणी असते लोकांची. आणि गणपती बाप्पा ती कधीच गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये कधीच काही कमी पडून देत नाही. उलट जेव्हा जेव्हा संकट येतील, अडचणी येतील त्यावेळेस गणपती बाप्पा साथच देत असतात. तर 100% यावर्षी गणपती बाप्पा तर आपल्यातून चाललेले आहेत. निरोप सगळ्या महाराष्ट्रभर गणपती बाप्पाला दिला जातो. जिथे जिथं 10 दिवसाचे गणपती होते तिथे तिथं आज अनंत चतुर्दशी आणि या अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पा नक्कीच आपल्यातून आज निरोप घेत आहेत. फक्त काही ठिकाणी जे विसर्जन होतं ते चुकीच्या पद्धतीनं यावर्षी पाहायला मिळालं का असं याच्यावरून खाली पाण्यात ढकलून देतात गणपती बाप्पाला किंवा त्या गोष्टी खूप अशा विचित्र वाटल्या की ज्या बाप्पाचा आपण 10 दिवस आपण एवढी सेवा करतो त्या बाप्पाला अशा पद्धतीनं विसर्जित करण्यात येतं, ते दिसताना खूप चुकीचं दिसतं. त्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे, त्या थांबल्या पाहिजे प्रत्येकाकडून. आपण ज्या आस्थेनं आपण गणपती बाप्पा बसवतो त्याच आस्थेनं आपण गणपती बाप्पाचं विसर्जनसुद्धा करायला पाहिजे असं माझं एक मत आहे, प्रांजळ मत आहे. गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी ठेवो, सगळ्यांना यश देवो, बुद्धी देवो, हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना. आणि पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर या, आम्ही वाट पाहतोय. तर नक्कीच गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी ठेवणार आणि यश देणार आणि बुद्धीसुद्धा देणार. तुमच्या अडीअडचणींच्या वेळेस विघ्नहर्ता धावून येणार. नक्कीच ओझरचा विघ्नहर्ता तुमच्या पाठीशी उभा राहणार. महडचा जो इच्छापूर्ती गणेश आहे तो सुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण करणार. या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात चांगल्या होणार, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करून आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं की गणपती बाप्पा ही एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आपल्यासाठी आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला वर्षभर टिकून राहणार आहे. दररोज सकाळ संध्याकाळ कधी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा गणपती बाप्पाचं एकदा तरी नाव घेत जा. दुसरं काही नाही हो, एकदा एकदा गणपती बाप्पाच्या नावात एवढी ताकद आहे की तुम्ही एकदा नाव जरी घेतलं तरी पुढच्या 5 मिनिटासाठी तुमच्या अंगामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी संचारते. तुमचं कोणतंही काम करण्याची तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळते. तर बघूया, गणपती बाप्पा आता पुढच्या वर्षी येणार आहेत, तोपर्यंत गणपती बाप्पाला आजच आपण निरोप दिलेला आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं की आपण ज्या गोष्टी करतोय त्या कुठे चुकत तर नाही आहोत ना, या गोष्टीकडे लक्ष द्या. यावर्षी मला बऱ्याच ठिकाणी लोक दिवसभर गणपती बाप्पाचं आरती, भजन पूजन सगळं करतात आणि रात्री त्याच गणपती बाप्पाच्या पुढं जुगार खेळत बसतात. ते या गोष्टी कुठेतरी खूप चुकीच्या आहेत, ज्या नाही पटल्या मनाला. गणपती विसर्जनाच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगितले की त्या गोष्टी पण नाही पटल्या. काही ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन खूप चुकीच्या पद्धतीने केलं जातं, तर या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. ज्या गणपती बाप्पाने आपल्याला जीवन दिलं, ज्या देवांनी आपल्याला जीवन दिलं, ते जीवन आपण कसं जगायचं, ही एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. तर नक्कीच गणपती बाप्पाच्या चरणी लीन होऊन आज गणपती बाप्पांना आपण निरोप देऊया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर या आणि तोपर्यंत सगळ्यांचे सुख, समाधान आणि शांती, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये यश लाभू द्या. संकटांना लांब ठेवा आणि त्यांचं जे आयुष्य आहे ते सुखकारक, सुखमय आणि आनंदी जावो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद मित्रांनो.